हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इशिता तयार होऊन लिव्हिंग एरियात बसली होती. तेवढ्यात मयंक तिच्याजवळ येत हसत म्हणाला, भाभी, दिसतंय तुम्ही भाऊंना खूप मिस करत आहात. जर तसं असेल तर तुम्ही माझ्यासोबत बाहेर फिरायला येऊ शकता. आणि ऐकलंय की तुमचे एक्झाम्सही जवळ आलेत. थोडं बाहेर गेल्यावर तुमचा मूड पण फ्रेश होईल. मयंकचं बोलणं ऐकून इशिताने त्याच्याकडे पाहिलं आणि विचार करत म्हणाली, हे तर छानच आहे, पण आपण ऋतिकलाही सोबत घेऊन जाऊ शकतो का? तो दिवसभर खोलीतच असतो. जास्त औषधं घेतल्यामुळे त्याला फक्त आरामच करणं शक्य होतं. घरातले इतर कोणी त्याला भेटायला गेले तरी तो कोणाशी बोलत नाही. कदाचित बाहेर गेल्यावर त्याचा मूड चांगला होईल. इशिताचे शब्द ऐकून मयंक स्मित करत म्हणाला, ही तर खूपच चांगली आयडिया आहे. आपण ऋतिक भाऊंनाही सोबत घेऊन जाऊ. आणि हो, एक काम करा, अनयाला पण फोन करून बोलवा. सोहेलही भाऊंसोबत बिझनेस ट्रिपवर गेला आहे, त्यामुळे अनया पण घरी एकटी असेल. असं म्हणत मयंक ऋतिकला आणायला त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. पण तेवढ्यात इशिताने त्याला थांबवत म्हटलं, तुम्ही थांबा, मीच घेऊन येते. तुम्ही गेला तर तो नक्कीच रागवेल. माझी मदत करायची असेल तर माझ्यासोबत चला. अगं, असं म्हणून इशिता लगेच ऋतिकच्या खोलीकडे गेली आणि मयंकही तिथं तिच्या मागून गेला. दुसऱ्या बाजूला कबीर आणि सोहेल एअरप्लेनमध्ये एकमेकांसमोर बसून लॅपटॉपवर काम करत होते. त्यांचा असिस्टंटही जवळच बसला होता. तेवढ्यात कबीरचा असिस्टंट म्हणाला, सर, सिक्युरिटी वाढवली आहे. मॅडमच्या आसपास किमान दहा जण असतील आणि त्या कुठेही गेल्या तर त्याची अपडेट आम्हाला मिळत राहील. आणि त्यानंतर नक नुकतंच कळलंय की मॅडम मयंक सर आणि ऋतिक सर सोबत कुठेतरी बाहेर जात आहेत. अजून ठिकाण कळलं नाही. कळताच मी लगेच सांगेन. असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीर फक्त डोळे झाकून बसला. सोहेलनेही सगळं ऐकलं होतं. त्याला लगेच अनयाची आठवण आली आणि त्यानंतर तो तिला एकटीला सोडून तर नाही ना आला. पण त्याने आधीच तिच्यासाठी दहा बारा बॉडीगार्ड घरी ठेवले होते आणि नीट सूचना दिल्या होत्या, हे आठवून त्याने सुटकेचा निश्वास टाकला. तो विचारत असताना कबीरचा असिस्टंट पुन्हा म्हणाला, आणि सर, ॲलेक्सही आज घरी पोहोचेल. डॉक्टर म्हणतात की तो पूर्ण बरा झाला आहे. तो चालूही शकतो, धावूही शकतो. पण एक गोष्ट डॉक्टर सांगताना त्रासले होते. ॲलेक्स इशिता मॅडमचं नाव ऐकल्याशिवाय काही खातच नव्हता. त्यामुळे डॉक्टर म्हणत आहेत की ॲलेक्सला ते स्वतः मॅडमकडे सोडून येतील. हे ऐकताच कबीरच्या डोळ्यांची पापणी जरा आकसली आणि तो मनातच म्हणाला, हा ॲलेक्स तर इशिताच्याच मागे लागला आहे. त्याला समजत नाही का की ती त्याची आईसारखी आहे? मी काय विचार करतोय? इशिता तर त्याला स्वतःचा बॉयफ्रेंड समजते. किती विचित्र, एक सिंह आणि एक मानव. कबीरला असं हरवलेलं पाहून सोहेल हसत म्हणाला, असं वाटतंय माझ्या बहिणीचं आणि तुझ्या ॲलेक्सचं खूप खोल नातं आहे. पाहिलंच ना, इशिताचं नाव ऐकल्याशिवाय तो खातच नाही. माझी बहीणच अशी आहे. सगळे तिला खूप प्रेम करतात, फक्त तू सोडून. तुला ती कधीच आवडणार नाही आणि खरं सांगू तर मला तेच हवं आहे. ती माझ्याकडे परत यायला हवी. सोहेलच्या टोमण्यांवर कबीर खोल श्वास घेत म्हणाला, कोण म्हणालं तुला की मला इशिता आवडत नाही? मी तिच्याशी लग्न केले आणि ते निभावणं माझं कर्तव्य आहे. मी तुझ्यासारखा नाही की लग्न करून नातं संपवावं. मी कधीच तिला डिवोर्स देण्याची गोष्टही पुन्हा काढली नाही. पण तू काय केलंस? माझ्या बहिणीचं मन तोडतच राहिलास. कबीरच्या शब्दातून त्याचा राग आणि टोचणी स्पष्ट जाणवत होती. सोहेल हसत म्हणाला, तू तर कधीच कळ कळत नाहीस. कालपर्यंत मला मारायला निघाला होतास, कारण मी बदला घेण्यासाठी तुझ्या बहिणीशी जबरदस्ती लग्न केलं. मारू शकला नाहीस म्हणून तिला माझ्यापासून दूर नेत होतास आणि आता स्वतःच तिला माझ्याकडे परत सोडून जातोयस. तुला नेमकं हवंय तरी काय? कालपर्यंत असं वागत होतास की जणू मी तुझ्या बहिणीवर काही गुन्हाच करतोय आणि आता म्हणतोयस ठेव माझ्या बहिणीसोबत. अजूनही वेळ आहे, मीच सांगतो, तू तुझ्या बहिणीला परत घेऊन जा. सोहेलचं बोलणं ऐकून कबीर हलकसं शैतानी स्मितहास्य करत म्हणाला, मला हवं असतं तर एक मिनिटात माझ्या बहिणीला तुझ्या घरातून घेऊन गेलो असतो.
पण मला माझ्या बहिणीचं सुख हवंय. माझी बहीण जरा जिद्दी आहे, पण मनाने फारच स्वच्छ आहे. आणि जर तिने एकदा सांगितलं ना की ती तुमच्या घरीच राहणार आहे, तर मी पुन्हा कधीही तिला माझ्यासोबत येण्यासाठी सांगणार नाही. आता ती स्वतः हे नातं सांभाळू इच्छिते, तर मी कोण तिला हे नातं तोडायला सांगणारा? मला आता तुमच्या दोघांच्या आयुष्याशी काहीही देणं घेणं नाही. ज्या दिवशी माझी बहीण स्वतः माझ्याकडे येऊन म्हणेल की तिला माझ्यासोबत घरी यायचं आहे, त्याच दिवशी मी तिला घेऊन जाईन. अन्यथा ती तुमच्या घरी तितक्याच दिवस राहील जितका वेळ तिच्या मनाला हवं असेल. आणि एक गोष्ट कानावर ठेवा, गणतीपर्यंतही तिच्याशी काही चुकीची वर्तणूक केलीत तर मला पाऊल उचलायला भाग पाडू नका. कबीरचे शब्द ऐकून सोहेल संतापाने त्याच्याकडे बघत उभा राहिला. पण आतून त्याला चांगलंच ठाऊक होतं की अनयाने हे जाणून बुजून केलं आहे. ती त्याच्या घरी न येण्याचं एकच कारण ती त्याला त्रास द्यायचा विचार करत होती. पण आता तो स्वतः अनयाला परत जाण्यास सांगत होता आणि ती मात्र त्याच्यासोबतच राहू इच्छित होती. हे विचार करताच त्याने रागाने मुठी आवळल्या आणि परत आपल्या कामात गुंतून गेला. दुसऱ्या बाजूला इशिता मयंक आणि ऋतिकला घेऊन बाहेर आली होती. पण तेव्हाच तिला कॉलेजमधून फोन आला. त्यामुळे त्यामुळे ती सरळ कॉलेजकडे निघाली. थोड्याच वेळात कॉलेजमध्ये पोहोचताच तिने अनया आणि राघवला एकमेकांशी बोलताना पाहिलं. इशिताला पाहताच राघवच्या चेहऱ्यावर हसू पसरलं आणि तो लगेच म्हणाला, फायनली तू आलीस. तुला माहिती आहे ना, आपले एक्झाम परवापासून सुरू होत आहेत. पाच दिवस चालणार आहेत आणि मध्ये दोन दिवसांचा गॅप मिळणार आहे. इशिता आश्चर्याने म्हणाली, पण प्रिन्सिपल सर ते म्हणाले होते की एक्झाम पुढच्या महिन्यात आहेत आणि गरज पडली तर वीस दिवसांच्या आत ठेवू शकतो असंही त्यांनी सांगितलं होतं. इतक्या लवकर कसे? आपण तर नुकतेच असाइनमेंट पूर्ण केले, तर रिव्हिजन करायचं होतं. इशिताच्या बोलण्यावर अनया हलकेच हसत म्हणाली, तू काही टेन्शन करू नकोस. मी प्लॅन तयार केला आहे. आता आपण तिघे एकत्र अभ्यास करू. एक्झाम संपेपर्यंत कॉलेजच्या लायब्ररीत बसलो की नीट रिव्हिजनही होईल आणि एकमेकांना समजावूनही सांगू शकू. राघव लगेच म्हणाला, हो, अनया बरोबर म्हणते. हे आयडिया माझ्या पप्पांनी दिली. मी अनयाला सांगितलं आणि तिलाही आवडलं. म्हणून विचारतो, तू आमच्यासोबत लायब्ररीत अभ्यास करणार की घरी बसून? इशिता पण गप्प झाली. कबीरनं तिला परके मुलांसोबत दूर राहायला सांगितलं होतं आणि त्यात राघवचं नावही होतं. मग ती कॉलेजमध्ये त्याच्यासोबत अभ्यास कसा करणार? त्यात अनयाला सांभाळायची जबाबदारी वेगळीच. थोडं विचार करून ती म्हणाली, आपण तिघे अभ्यास करू शकतो, पण कॉलेजमध्येच करायला हवं असं का? बाहेर कुठे शांत जागा मिळाली तर? तिच्या प्रश्नावर अनया व राघव एकमेकांकडे पाहू लागले. मग अनया सुचवते, चला जवळच्या पार्कमध्ये जाऊ. तिथं संध्याकाळी गर्दी असते, पण दिवसभर छान शांत असतं. इशिताच्या चेहऱ्यावर लगेच हसू उमटलं. वा, हे तर छान आहे. आजपासून तिकडे जाऊया. हे बोलून ती राघवकडे पाहते आणि बाजूला जाऊन फोन काढते. कबीरला केलेला मेसेज. इशिता कबीरला मेसेज टाईप करू लागली. मी बाहेर आले होते आणि घाईत बॉडीगार्डला घेऊन आले नाही. थोड्या वेळात त्यांना बोलावते. राघव आणि अनयासोबत पार्कमध्ये अस अभ्यासाला चाललेले आहे. गैरसमज नको म्हणून सांगते. मेसेज पाठवण्यापूर्वी तिने स्क्रीनवर दिसणारे नाव पाहिले, मिस्टर हबी. हे पाहून ती हसली. तिला आठवलं, त्या दिवशी कबीरने स्वतःचा नंबर तिच्या फोनमध्ये सेव्ह करताना मिस्टर कबीर खन्ना हे नाव पाहून कसा रागवला होता आणि लगेच ते बदलून मिस्टर हबी केलं होतं. मेसेज पाठवून ती पुन्हा अनया आणि राघवजवळ आली. राघवने गाडी काढली आणि तिघे निघाले. अंकिताही त्यांच्यासोबत आली होती. पण राघव तिच्याकडे जरा जास्तच दुर्लक्ष करत होता, जे तिला अजिबात आवडलं नाही. तरीही तिला मागे जावं लागलं. दरम्यान दुसरीकडे कबीर मीटिंगसाठी विमानतळावर उतरला होता, पण लँड होताच त्याला कळलं की आज त्याची कोणतीही मीटिंग नव्हती. हे ऐकताच तो संतापला. आधीच तो तिथे जाण्यासाठी वेळ काढून आला होता आणि आता कळत होतं की प्रवासच वाया गेला. घरातून निघायला तो मुद्दाम उशीर करत होता, जेणेकरून थोडा वेळ तरी इशितासोबत घालवता येईल.
तो अजूनही तिच्याच विचारात होता. तेव्हाच सोहेल त्याच्यासमोर येऊन डोळे बारीक करत म्हणाला, असं वाटतंय की आज आपल्याला हॉटेलमध्येच राहावं लागेल. सोहेलचे बोलणे ऐकताच कबीर त्याच्याकडे कटाक्ष टाकत म्हणाला, त्याची काही गरज नाही. इथं मी आधीच एक रिसॉर्ट बुक केलं आहे. तुला माहिती आहे हे? तरीही तू हॉटेलमध्ये राहायचं म्हणतोयस. तुला एकट्याने हॉटेलमध्ये राहायचं असेल तर राहू शकतोस, पण तिथे आपण दोघांसाठी सेफ नाही. सेफ राहायचं असेल तर माझ्यासोबत रिसॉर्टला चल, नाहीतर तुझी मर्जी. हे बोलून कबीर तिथून निघू लागला. पण तो पुढे जातोच तोच त्याच्या मागे चालणारा असिस्टंट त्याला थांबवत म्हणाला, सर, मॅडमचा मेसेज आला आहे. त्या सांगतायत की आत्ताच त्या राघव आणि अनयासोबत पार्कमध्ये अभ्यास करायला गेले आहेत. आम्ही चुकीचं समजू नये म्हणून आधीच सांगतायत. असिस्टंटने फोन कबीरच्या हातात दिला तेव्हा सोहेलची नजर फोनवर सेव्ह केलेल्या नावावर गेली. माय वाईफ. का कोण जाणे, पण ते पाहताच त्याला अनयाची आठवण झाली. कारण अनयनेही मुद्दाम सोहेलचा नंबर आपल्या फोनमध्ये माय डेव्हिल हजबंड या नावाने सेव्ह केला होता आणि स्वतःचा नंबर सोहेलच्या फोनमध्ये माय स्वीट वाईफ म्हणून सेव्ह करून ठेवला होता. हे आठवताच सोहेलच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. कबीरने ते पाहत विचारलं, काय झालं? अचानक का हसतो आहेस? आतापर्यंत तर सडलेल्या चेहऱ्यासारखा फिरत होतास. कबीरच्या टवाळकीला सोहेलने हसत उत्तर दिलं, तुला नीट बोलता येत नाही का? सतत टोमणेच मारताना दिसतोयस. आपण इथे पार्टनर म्हणून आलो आहोत आणि क्लायंटने बघितलं तर त्यांना वाटेल आपण दोघं वेगवेगळे काम करतोय. त्यामुळे काही वेळ तरी नीट बोल. मीही तसं बोलतोयच. सोहेलचं बोलणं ऐकून कबीर त्याच्याकडे रागाने पाहतच पाहणारच तोच असिस्टंट त्याच्या मधोमध येऊन म्हणाला, प्लीज तुम्ही दोघं इथं भांडू नका. मिस्टर जॉन्सनने सांगितलं आहे त्यांच्या पार्टनरला तेव्हाच खात्री येईल जेव्हा तुम्ही दोघं एकत्र राहाल. कदाचित तुमच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ते बॉडीगार्डही लावू शकतात. अजून तरी कोण संशयास्पद व्यक्ती दिसली नाही, पण मी रिस्क घेणार नाही. तुमच्यासाठी एकच रिसॉर्ट बुक केलं आहे. तुमचे कपडे वेगळे आहेत म्हणून प्लीज बाहेर येऊन नीट चला. मध्येच भांडण नको.
हे बोलून असिस्टंटने सोहेलच्या असिस्टंटकडे इशारा केला आणि आपल्या बॉससोबत तिथून निघून गेला. इशिता दरम्यान दुसरीकडे इशिता, राघव आणि अनया पार्कमध्ये एकत्र अभ्यास करत होते. तेवढ्यात अनयाची नजर एका व्यक्तीकडे पडली. गिटार घेऊन बसलेला होता. त्याचा चेहरा मास्कमुळे दिसत नव्हता, पण तरीही अनया त्याला ओळखत होती. ती लगेच उभी राहून म्हणाली, तो अंगद नाही का? अनयाच्या तोंडून अंगदचं नाव ऐकताच इशिता देखील मागे फिरली. तिलाही तो अंगदच असल्याची खात्री झाली. राघवला मात्र समजत नव्हतं की या दोघी त्याला इतकं पटकन कशा ओळखू शकतात. अनया उत्साहाने म्हणाली, तुम्ही दोघी इथेच थांबा, मी त्याला भेटून येते. तुम्हाला माहिती आहे ना मी त्याची किती मोठी फॅन आहे. त्याचं नवीन गाणं येते, त्याबद्दल बोलायचं आहे आणि कॉन्सर्टची तिकीटही घ्यायची आहेत. हे बोलून अनया इशिताची प्रतिक्रिया न ऐकता थेट अंगदकडे धावत गेली. इशिता ते पाहून म्हणाली. राघव मात्र भुवया उंचावून पाहत होता. अनया अंगदजवळ पोहोचली आणि बॉडीगार्डने तिला थांबवलं, कारण काही लोक त्याला ओळखू लागले होते. त्याने मास्क घातला असला तरी त्याने त्याचे जुने फॅन्स त्याला ओळखतही होते. बॉडीगार्ड तिला रोखत असतानाच अंगदची नजर अनयावर गेली. त्याने तिला पाहत आश्चर्याने विचारलं, तू इथे पार्कमध्ये काय करतेस? अंगदचं बोलणं ऐकून अनया आनंदाने म्हणाली, ते सगळं नंतर सांगेन, आधी यांना सांगून द्या ना मला तुमच्या जवळ येऊ द्या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी एकटी नाही आले, इशिता पण आली आहे, ती तिथे अभ्यास करते. गैजी राघवच्या बाजूला बसली होती. इशिताने मात्र पुन्हा एकदा मागे वळून अंगदकडे पाहिले नव्हते. पण अंगद तिला पाहून खूप आनंदी झाला आणि त्याने रागाने आपल्या बॉडीगार्डकडे पाहिलं. अंगदचा इशारा समजताच बॉडीगार्डने अनयाला सोडून दिले. अनया धावत अंगदकडे आली आणि शेजार त्याच्या शेजारी बसत उत्साहात म्हणाली, माझं सोडा, तुम्ही इथे एकटे का बसलात? तेही असे देवदासारखे. कुणी तुमचं हृदय तोडलं का? अनयाच्या बोलण्यावर अंगद काही क्षण तिच्याकडेच पाहत राहिला. मग त्याने आपल्या हातांवर ठेवलेला हात बाजूला ठेवला आणि हसत उभा राहत म्हणाला, तसं काही नाही, मी फक्त थोडा बोर होतो म्हणून बसून गाणी गात होतो. पण तुम्ही दोघी इथे काय करताय, तेही यावेळी? माझा अर्थ आता दुपारचा वेळ आहे, तुम्ही तर कॉलेजमध्ये असायला हवं होतं. अंगदचं बोलणं ऐकून अनया हसत म्हणाली, इथे पण फक्त मी आणि इशिता नाहीये, आमचा मित्र राघवही आहे. आम्ही तिथं तिघं इथे अभ्यास करायला आलोय. आमच्या परीक्षेचे दिवस जवळ आलेत, वेळ कमी आहे म्हणून आम्ही एकत्र बसून रिव्हिजन करायचं ठरवलंय. पण अचानक तुम्ही दिसलात आणि मग आम्ही इथेच गप्पा मारायला लागलो. चलात ना इशिताकडे जाऊ. मी तर आधीच तुला सांगितलं होतं की मला तुमच्याकडून कन्सर्टचे तिकीट हवे आहेत. विकत मी घेऊ शकते, पण मला तुमच्याकडूनच घ्यायचे आहेत. द्याल ना? अनयाच्या बोलण्यावर अंगद अंगदच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आलं आणि तो तिच्यासोबत इशि इशिताकडे गेला. तिथे पोहोचताच त्याने राघवला पाहिलं. तो राघवला ओळखत होता. इशिता जेव्हा जेलमध्ये अडकली होती तेव्हा राघवनेही तिची मदत केली होती आणि ज्या पद्धतीने तो तिची काळजी घेत होता ते पाहून अंगदला स्पष्ट जाणवत होतं की राघवला इशिता खूप आवडते. हे विचारताच क्षणभर अंगदच्या डोळ्यांचा कटाक्ष बदलला, पण लगेच तो स्वतःला सावरत इशिताकडे पाहून हसत म्हणाला, काय इशिताजी, इथे येण्याचा इतका मोठा फायदा मिळेल असं वाटलंच नव्हतं. तुमच्याशी भेट होईल असं खरंच वाटलं नव्हतं. अंगदचं बोलणं ऐकून इशिता हलकेच हसली आणि म्हणाली, मला देखील अपेक्षा नव्हती. पण तुम्ही इथे नेमकं करत काय आहात? तुम्हाला भीती नाही वाटत की लोकांनी तुम्हाला पाहिलं तर? इशिताच्या प्रश्नांवर अंगद तिच्या शेजारी बसत म्हणाला, भीतीचं नसतं तर मी असा मास्क लावून आलो असतो का? मला तर आश्चर्य वाटतंय की इतका चेहरा झाकल्यानंतरही अनयाने मला कसं ओळखलं. अंगदच्या बोलण्यावर इशिता हसत म्हणाली, कारण ही तुमची फार मोठी फॅन आहे. तुम्हाला कदाचित माहिती नाही, पण ही मला कितीदा सांगायची की अंगदजींचा कन्सर्ट लागला की मी नक्की जाणार आणि ही तुमच्याशी भेटायला म्हणूनच आज अभ्यास सोडून आली आहे. हे ऐकून अंगदने अनयाकडे हसत पाहिलं आणि म्हणाला, असं आहे तर ठीक. मी तुम्हाला लगेच माझ्या नवीन कन्सर्टची तिकीट पाठवतो. तुम्हाला हवं असेल तर तुमचे मित्रही सोबत आणा. अनया तर हे ऐकताच खुश झाली, पण लगेच इशिता तिच्याकडे पाहून म्हणाली, अनया तू विसरलीस का? मध्येच आपले एक्झाम आहेत. आपण परीक्षेतून बुडून कन्सर्टला जाऊ शकत नाही.
आणि तुझ्या भावाला जर कळलं तर तो तुला तर शिक्षा देईलच, त्यात मलाही देईल. इशिताचं बोलणं ऐकून राघव आणि अंगद दोघंही तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते. अनया लगेच म्हणाली, मला माहिती होतं, पण आपल्या परीक्षेच्या दिवशीच कन्सर्ट नाहीये. मी ऑनलाईन चेक केलंय, म्हणूनच मी तिकीट मागते, नाहीतर मी स्वतः तिकीट का मागायला येते? इशिता तिच्याकडे पाहत होती. तेवढ्यात अंगद हसत म्हणाला, जर तुम्हाला कन्सर्टला येण्यात काही अडचण येत असेल तर मी मी कन्सर्टची तारीख पुढे ढकलतो. म्हणजे तुमची परीक्षा संपल्यानंतर तुम्ही दोघेही तुमच्या मैत्रिणींसोबत आरामात माझ्या कन्सर्टला येऊ शकता. अंगदच्या या शब्दांनी अनया तर अजूनच आनंदून गेली. इशिताच्या मनात हे पाहून एक छोटा आनंद दाटला. पण राघव राघव मात्र त्यांना इतकं खुश पाहून चेहरा वाकडा करत म्हणाला, आता आपण इथे अभ्यासासाठी आलो आहोत, त्यामुळे अभ्यासावर लक्ष दिलं पाहिजे. आणि तरीही
या गाण्यामध्ये असं काय भारी आहे? आपण ते ऑनलाईनही पाहू शकतो.